हाय हॅलो, मी आहे रत्नमाला आणि माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मग मी ना माझं काम आवरल्याच्या नंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे. आमच्या इकडं या ब्लाऊजची शिलाई काही जास्त नाही, फारच कमी आहे. पण तुमच्या इकडे काय आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी त्यानंतर दुसरा ब्लाऊज लावलेला आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कढई कशी करायची, तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगते की अस्तरचं ब्लाऊज कसं टिच करायचं, ते कटोरी कशी जोडायची, क्रॉसपट्टी कशी जोडायची, हुकपट्टी कशी जोडायची, लुकपट्टी कशी जोडायची हे तुम्हाला सांगते. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे आहे कटोरी, मी इथं असे ठेवते. आपल्याला आता हे जोडून घ्यायचे. न ओढता जोडायचं, ओढायचं नाही, अजिबात ओढायचं नाही कटोरीला. दुसरी एक दाबपट्टी मारून घ्यायची. हे बघा, आपली कटोरी जोडलेली. आता आपण मधोमध एक टक्स मारूया. ही आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी अशी इथे ठेवायची आणि यावर शिलाई मारायची. आपल्याला दुसरी एक इथे एक टीप मारून घ्यायची. हे बघ, आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी. आता आपण एक याला हुकपट्टी जोडतो.
अशी फोल्ड करायची आणि या मधोमध एक टीप मारून घ्यायची. व्यवस्थित ठेवायची आणि ही झाली आपली हुकपट्टी. लुकपट्टी पण आपल्याला त्याच प्रकारे जोडायची. अशी ठेवायची. कटोरीला अजिबात ओढायचं नाही खालच्या कपड्यावर. दुसरी एक टीप मारून घेते मी. मधोमध एक टक्स मारते. क्रॉसपट्टी जोडून ही अशी ठेवायची आणि एक टीप मारून घ्यायची. दुसरी पण एक टीप मारून घ्यायची. आता आपण लुक पट्टी जोडू. अशी ठेवायची, ही खाली अशी फोल्ड करायची आणि त्याच्यावर एक टीप मारून घ्यायची. अशी फोल्ड करायची. आपल्याला यावर एक दाब टीप मारून घ्यायची.
नंतर अशी फोल्ड करायची, एक टीप मारून घ्यायची. पहा, एकदम फिनिशिंगमध्ये असं टीप मारली गेली. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपविते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.